अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात डॉक्टर सुजयदादा विखे हे संपूर्ण जिल्ह्यातील निवडणुकांमध्ये धमाल करणार असून डॉक्टर सुजय विखे हे जिल्ह्याचे Boss Is Boss असल्याचे छाती ठोकपणे सांगत शिर्डीमध्ये 24.0 असाच निकाल लागेल असा आत्मविश्वास विखे पाटील यांचे शिर्डीतील खंदे समर्थक माजी नगरसेवक नितीनराव शेळके यांनी व्यक्त केलाय. Rashtra Sahyadri न्यूजने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची दिलखुलास मुलाखत घेतली असता ते म्हणाले की आमचे नेते पालकमंत्री राधाकृष्ण विखे व डॉक्टर सुजयदादा विखे यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर राज्यात आपली एक ओळख निर्माण केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सबकुछ विखे असंच वातावरण आहे. जिल्ह्यातील बहुतांश निवडणुकांचे निकाल विखे पाटलांकडून लागणार आहेत. त्यांच्यामुळे जिल्ह्यात महायुती अभेद्य असून त्यांनी विरोधक नेस्तनाबूत केले आहेत. शिर्डीच्या निवडणुकीबाबत बोलायचे झाल्यास सदर निवडणूक एकतर्फी झाली आहे. विरोधकांना त्यांचा साधा पॅनल उभा करता आला नाही, ही शोकांतिका आहे. त्यामुळे शिर्डीच्या निवडणुकीत आम्ही पूर्ण ताकदीनिशी उतरलो असून नगरपालिकेच्या निवडणुकांत 24.0 असाच विजय मिळवून गुलाल आमचाच असल्याचे सांगितले. Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
दादा, शिर्डी सार्वत्रिक नगरपालिकेची ही निवडणूक होत आहे आणि यामध्ये तुम्ही नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणुकीला सामोरे जात आहात. तर नेमके कसा हा प्रचार झाला आणि काय वाटचाल झाली?
सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी स्वतः या निवडणूक प्रक्रियेत स्वतः BJPचा पॅनल उभा केला आहे. नामदार साहेबांनी आणि दादांनी इतके कामं केले की समोरच्याचा पॅनलसुद्धा उभा होऊ शकला नाही. समोरच्याचा, परंतु आपल्यातले जे काही अपक्ष आहे, जे उतावळे होते, ते उतावळ्या लोकांनी अपक्ष फॉर्म भरून निवडून येण्याचा प्रयत्न ते करत आहे. परंतु पॅनलमधला आणि अपक्षाचा बऱ्यापैकी फरक पडतो. वार्ड असल्यानंतर आणि प्रभाग असल्यानंतर ह्या प्रक्रियेचा खूप फरक पडून जातो. वार्डमध्ये समोरासमोर इलेक्शन होतं, प्रभागामध्ये बऱ्यापैकी मतदान असतं आणि पॅनलचा आणि वार्डचा फरक असा आहे की पॅनलमध्ये एका ज्या प्रभागात दोघं जण आहे आणि अध्यक्ष तिसरा आहे, एका मतदाराला 3 जणांचं शिक्के मारता येतात आणि वार्ड प्रभागामध्ये 3 जणांना शिक्के मारता येतात आणि वार्डमध्ये एकाच एक असतं. वार्डमध्ये जर असतं तर अपक्षांची गोष्ट वेगळी होती, परंतु आता प्रभाग आहे, त्यामुळं आमचं 24-0 झाल्याशिवाय राहणार नाही. समोरच्यांचं एकही सीट येणार नाही एवढी आम्हाला आजही खात्री आहे.
दादा, तुम्ही नगरसेवक होते 5 वर्ष, तुमच्या कार्यकाळ आणि तुम्हाला या प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. तर नगराध्यक्ष ज्या उमेदवार आहेत जयश्रीताई थोरात, तर हे कसं व्यक्तिमत्व आहे?
हो, एकदम चांगलं व्यक्तिमत्व. विष्णुपंत थोरात आणि जयश्रीताई थोरात यांच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे.
त्यांनी म्हणजे ते एकदम मनमिळाऊ आहे आणि प्रशासनाचा त्यांना अनुभव आहे, दोघांना पण, पती पत्नीला दोघांना पण प्रशासनाचा बऱ्यापैकी अनुभव आहे. आणि सुकाणू समितीने जे काही नावं सुचवले त्या दिवशी जे दादांची मिटिंगसोबत दादांनी जे मतदान घेतलं गुप्त पद्धतीने, त्यामध्ये 16 मतं जयश्रीताई थोरातांना पडले आणि उर्वरित 1 मतं 2 मतं हे जे नवीन नवीन नाव आले होते त्यांना पडले. आणि गावातून पण एकंदरीत गावकऱ्यांचा सूर होता की विष्णुपंतांना तिकीट दिलं गेलं पाहिजे. त्यामुळं सन्माननीय दादांनी सुकाणू समिती प्लस गावकऱ्यांचं ऐकून विष्णू थोरातांच्या पत्नी त्यांना अध्यक्षपदाचं सीट दिलं आहे.
आता काही विखे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष अर्ज भरलेले आहेत, तर नेमकी काय परिस्थिती आहे त्यांची?
त्यांची काही परिस्थिती नाही. ते आता त्यात कसं आहे, आता हे सगळे दादांचेच कार्यकर्ते, साहेबांचेच कार्यकर्ते. समजा एखाद्या 2-3 सीटाचं इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु ते कुठंच जाणार नाही. ते निवडून जरी आले तरी दादांकडेच येणार आणि पडले तरी ते दादांचंच काम करणार. परंतु त्यांनी असं अट्टहास करायला नको होतं. पक्षासोबत, पॅनलसोबत, संघटनेसोबत जर ते राहिले असते तर ते आणखी मानपानात राहिले असते.
तुम्ही विखे पाटलांचे एक सच्चे समर्थक आहात, खंदे समर्थक आहात आणि ही निवडणूक तुमच्या नजरेतून कशी गेली?
ही निवडणूक तशी एकदम सोपी, निवडणूक काय अवघड नाही, परंतु आपल्याच लोकांनी ही निवडणूक अवघड केली.
कशी अवघड गेली?
आता दादांनी सांगितलं होतं सुरुवातीला, अगदी मोकळं सांगितलं होतं, मोकळ्या मनाने त्यांनी. दादांचा एक स्वभाव असा आहे की जे बोलवलं ते करणार असतो, त्यात बदल होत नाही काही. दादांनी असं सांगितलं होतं का ज्यांना फॉर्म भरायचे त्यांनी परत माझ्याकडे यायचं नाही. दादांनी असं स्पष्ट सांगितलं होतं. ज्यांनी दादांचा आदेश ऐकला त्यांनी फॉर्मचं नावसुद्धा घेतलं नाही भरायचं. परंतु ज्यांनी उतावळेपणा केला, आता कुणी काय केला काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही दररोज म्हणजे संपूर्ण गावाचं रूपरेषा तुमच्याकडे असते, कोण काय करतं कोण काय नाही, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत असतं. तर ज्यांनी केलं आता त्यांना ते दादांच्या आदेशाप्रमाणे होईल. आता काय व्हायचं ते 3 तारखेनंतर
विरोधकांची काय परिस्थिती आहे?
विरोधकांचं एकही शीट लागणार नाही. हे बाकी 100 पॅनलच झाला नाही विरोधकांचा. मी सुरुवातीला बोललो, पॅनल सुद्धा ते करू शकले नाही.
दादा दादा आत्तापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकामध्ये विरोधक आणि प्रस्थापित किंवा दोन्ही पॅनलमध्ये अशी निवडणूक व्हायची आणि आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जायच्या, परंतु या निवडणुकीमध्ये असं काही चित्र पाहायला मिळालं नाही.
विरोधक कोण आहे? हो, या निवडणुकीसमोर तर पॅनलच झालं नाही, ते चित्र कसं बघायला मिळेल? समोर विरोधक पॅनलच तयार करू शकले नाही, ते चित्र कसं राहील? आणि स्वतः दादांनी यात लक्ष घातल्यामुळं चांगल्यापैकी फरक पडून जाणार आहे आणि 24-0 होणार आमचं, आम्ही सांगतो तुम्हाला 100%.
जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती राहील सुजय विखे दादांची?
Boss is boss. दादा म्हणजे दादा, दादाला चॅलेंज नाही, एकच युवा नेता येत नगर जिल्ह्यात, सुजय दादा म्हणजे सुजय दादा, त्यात बदल नाही.
ओके.